नमस्कार, आता आपण वाशिम जिल्ह्यामध्ये फिरतोय, बाजाराचा आढावा घेतोय. वाशिम जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा खाजगी बाजार समित्या उभ्या राहिल्या आहेत. असंच आपण एका खाजगी बाजार समितीमध्ये आहोत. नेमक्या खाजगी बाजार समित्यांमध्ये काम कसं चालतं हे आता आपण जाणून घेणार आहोत. आता आपण बालाजी बाजार समिती इथे उभे आहोत आणि बाज या बाजार समितीचे संचालक आपल्यासोबत आहेत. ते आपल्याला सगळ्या बाजाराची माहिती करून देतील, इथली प्रोसेस समजावून सांगतील. बाजार आवार कसं आहे आणि इथली नेमकी प्रोसेस कशी चालते हे आता आपण सरांकडून जाणून घेऊयात.
जसं कास्तकार येते, कंपल्सरी कास्तकारची गाडी धरमकाट्यावर येत येते. त्याच्यानंतर जे काही गाडीमध्ये कोणत्या कोणत्या कास्तकारचा माल आहे, कोणता माल आहे, त्याची सर्व नोंदणी इथं धरमकाट्यावर होते. त्याच्यानंतर जे माल आहे त्या हिशोबानं वेगळं वेगळं ओट्यावर ते खाली होते. सोयाबीन झालं, तुरी झाल्या, चना झाला, गहू झालं, हल्दी झालं, त्या हिशोबानं वेगळे वेगळे ज्या ओट्यावर ते माल उतरून जाते. हे कास्तकारचं माल आल्यानंतर इथं उभं होते, त्याच्यानंतर त्याचं ऑक्शन होते आणि जाग्यावरच ऑक्शन होते. इथं ढेर टाकायचं काम नाही, डायरेक्ट पोत्यातच ऑक्शन होते, त्याचं काही पण नुकसान होत नाही. आणि काटा पण जाग्यावरच लागते, काटा जिथं कास्तकारचा माल आहे तिथंच लागते. मग कास्तकारचं काही एक पैशाचं नुकसान होत नाही आणि त्याला एकटा आला तरी त्याचा आरामानं काटा होऊन जाईल. जसं काटा झालं, कास्त मतलब ग्रेडिंग करा लागले, ग्रेडिंगच्या हिशोबानं का जे खरीददार आहे ते आपला आपला माल आपल्या आपल्या ठियावर टाकतात ते.
अच्छा, आता एका मॉइश्चर कमी होण्यासाठी ठेवलेलं आहे कसं आहे?
हां, नाही मॉइश्चर नाही, पाला करायसाठी, कारण यावर्षी हलका भारी माल सर्व आहे.
पाला करता. हां,
काही पंधरा मॉइश्चरचा माल आहे, काही वीस मॉइश्चरचा माल आहे, काही दहा मॉइश्चरचं, तर सर्व पाला करून ते फॅक्टरीला पाठवणार. इथे गहूचं ऑप्शन झालेलं आहे आणि यावर्षी गव्हाला चांगले भाव भेटलेले आहे. गव्हाचे भाव आहे पंचवीसशे ते तीन हजार रुपये आणि
आज काय रेट निघाला गव्हाचं?
आज आहे पंचवीसशे ते तीन हजार रुपये.
अच्छा, क्वालिटीनुसार कमी.
हां, क्वालिटीच्या अनुसार जसं डंक आहे ते पंचवीसशे रुपये, जे खायचं आहे माल ते तीन हजार रुपये मालाच्या हिशोबानं भाव आहे.
हां, चण्याची आज आवक काय आहे?
चण्याची आवक आज पन्नास एक पोते, पन्नास ते शंभर पोते असेल.
पन्नास एक पोते. चना काय भाव गेला?
त्याच्यात चना जॅकी क्वालिटी आज गेला सहासष्ट सदुसष्ट एक नंबर, आणि जे मिल क्वालिटीचं माल आहे ते गेलं बासष्टशे त्रेसष्टशे.
अच्छा अच्छा. आता आपल्याकडं माल कुठून कुठून येतो, म्हणजे शेतमाल?
वाशिम आजूबाजू हंड्रेड किलोमीटरच्या रेडियसहून माल येते. जसं हिंगोली जिल्हा, मग पुसद जिल्हा, यवतमाळ जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, असं आजूबाजूचे जे जिल्हे आहे सराउंडिंग ते सर्व माल आपल्या इकडे.
हम्म. आता सर आपण शेतकऱ्यांना काय काय सुविधा देता?
आपण सुविधा म्हणजे त्यांना कमीत कमी टेन्शन फ्री माल, जास्तीत जास्त भाव भेटला पाहिजे. बगर मतलब त्यांचं काही पण एक्झर्शन नाही. आल्यानंतर हमाल खाली करतात, तेच ऑक्शन होते. मग आपण पोत्यामध्ये हराशी केल्यामुळं त्यांना काही आवरा सावरायचं काम काही नाही, काही नाही आणि लॉसेस पण नाही.
हम्म.
जसं गन्स टाकलं की त्यांचं लॉस होते, घट येते, ते येते.
हम्म.
आपण पोत्यामध्येच ऑक्शन करतो, त्यामुळं त्यांना काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि इमिजिएट त्यांना पेमेंट आहे, कॅश पेमेंट.
अच्छा
आणि आपल्या इथे हे सुविधा आहे, त्यांना नाही पटलं तर का हमाल त्यांना परत भरून देतात.
अच्छा, म्हणजे त्यांना जर नाही पटलं तर आपण त्यांचा माल देतो.
नाही पटलं, भाव नाही पटलं, मालाचं मालक कास्तकार आहे, त्याला नाही पटलं ते बरं परत देतात त्यांना माल.
म्हणजे असं काही बंधन नाही की गाडी आतमध्ये आणले की तुम्ही द्यायलाच पाहिजे.
आलं की विका असं काही जरुरी नाही
बरं, ते आता बरंच आता शेतकरी आपल्याला इथं दिसत आहे सगळं, की मग यांच्या इथं थांबण्याची किंवा याची व्यवस्था काय करता तुम्ही?
आहे. तिथं स्पेशल कास्तकार भवन आहे, हमाल भवन आहे, उपारगृह आहे, त्यांना चाय पाणी करायसाठी उपारगृह आहे, सर्व आहे.
अच्छा, मग तुमचे हमाले वगैरे सगळं तुम्ही ठरवून दिलेले?
हा सर्व फिक्स आहे. जे
आडत कोणाकडून घेतलेलं आहे तुमच्या बाजारात?
खरीददारकडून
अच्छा, म्हणजे जो आपला जो एपीएमसीचा नियम आहे तो सगळा इकडे लागू आहे.
ते हंड्रेड पर्सेंट नियम. फक्त जे एपीएमसी मध्ये हमाली कटते तेवढीच हमाली इथं कटते, बाकी काही पण खर्च अतिरिक्त काहीच खर्च नाही इथं, सेम आहे आणि फॅसिलिटीज जास्त आहे.
अच्छा, पेमेंट लगेच मिळतं.
Hundred percent payment. आजपर्यंत त्यांना आजचा उद्या नाही असं कधीच झालेलं नाही.
अच्छा.
किती क्वांटिटी असो, आडत्या लोक इथले सर्व पेमेंट इमिजिएट करतात. तिथं काटा झाला, सर्व झालं, ऑप्शन झालं, काटा झाला, त्याच्यानंतर इथं कम्प्युटर येऊन त्याची पट्टी बनते, ते आपण पाहू. त्याच्यानंतर इमिजिएट कॅश भेटते त्यांना.
अच्छा,
हां, जशी ही पट्टी आहे हे
हां, आता यांचा लिलाव म्हणजे त्यांचा सगळं माल विकला गेलेला आहे.
हां हे त्रेचाळीसशेच्या भावाची हे लिलाव पट्टी आहे, लिलाव पट्टी आहे, त्या अनुसार यांचं काटा झालेलं आहे.
हम्म. अच्छा.
पाच क्विंटल सव्वीस किलो त्रेचाळीसशेचे भाव हे झालं. आणि एक ते दाखव बेटा, सोयाबीन एक क्विंटल अडतीसशे पन्नासचा हलका माल होता, त्याच्यात फक्त हमाली कट्टे, बाकी काहीच कटत नाही. आणि हे जे लोकल त्यांचं गाडीवाल्याचं भाडं आहे ते कटते, बाकी काहीच नाही आहे.
हम्म. अच्छा,
हे पण जे यांचं हमाली पेक्षा मला फक्त हमाली कट्टे, बाकी काहीच कटत नाही.
ओके.
नो अदर एक्सपेन्सेस, अडत नाही, काही नाही, काही नाही.
इथून ही पट्टी घेऊन तिकडे जातात
ते डायरेक्ट कॅशवर जातात आणि त्यांना कॅश भेटते, इथं दिले जाते.
आणि इमिडिएट कॅश इथंच दिले जाते.
मशीनवर पूर्ण कास्तकारच्या समोर पूर्ण नोटा मोजून देतात त्यांना. कास्तकारला पण जे येत नाही त्यांना मोजता, पण ते मशीनवरून त्यांना एक एक पैशाचा त्यांना हिशोब दिला जाते. जसं वरचं एक रुपया पण असेल तर ते पण त्यांना देतात कास्तकारला, एक पैसा पण कटत नाही, फक्त हमाली हमाली कटते त्यांचं. वरचे बावीस रुपये आहे, दोन रुपये पण दिले, असं काही नाही की दोन रुपये नाही.
दोन रुपये पण सुद्धा द्या. सत्तावीस हजार सातशे बावीस.
सत्तावीस हजार सातशे बावीस, सत्तावीस हजार सातशे बावीस.
आम्ही आजेगावचे हो, कन्यागाव ओलांडून इकडे येतो, मराठवाड्याचे, विदर्भाचे.
मराठवाड्याचे, हिंगोली जिल्ह्याचे.
याचं फक्त एकमेव कारण एकच आहे, भावाचं कमी अधिक होत असते. मालात मावचेर असेल किंवा डावा उजवा माल असेल ती बाजू वेगळी आहे. पण या मार्केटमध्ये आम्ही इथं समाधान हो की इथं काटा मारण्याची नव्या पैशाची गुंजाईश नाही.